नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. बिहारच्या विधानसभेमध्ये वय केवळ 25 वर्ष निवडून आलेली लोकगायिका कुमारी मैथिली ठाकूर सर्वात तरुण व अविवाहित बिहार विधानसभेत भाजपा आमदार म्हणून निवडून आलेली आहे. मैथिली ठाकूर यांचं गीत आपण ऐकणार आहोत. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशाने भेटायचा नाही रे. मैथिली ठाकूर. लोकाधिकार परिवाराच्या वतीने अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, दही दुधाचा देव त्याला बोक्याच भेव, दुधाचा देव त्याला बोक्याच भेव, चांदी सोन्याचा भेव त्याला चोराच भेव, देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, अहंकार गेल्या विण अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही ग्वाही, देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव आशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हो देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे.